नंदुरबार लगत असलेल्या खामगाव रस्त्यावर राज्य परिवहन महामंडळाची चोपडा नवापूर ST बसमधील डिझेल पंपातील नट अचानक निखळल्याने गाडीतील प्रवाशांची सायंकाळी उशिरापर्यंत तारंबळ उडालेली होती. नंदुरबारच्या बस स्थानकातून चोपडा नवापूर ही ST बस सायंकाळी 5:30 ते 5 वाजेच्या सुमारास प्रवाशांना घेऊन सुटली होती. त्यानंतर काही अंतरावरच नंदुरबार लगत असलेल्या खामगाव रस्त्यावर गाडी अचानक बंद पडली. चालकाने बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बस सुरू होत नव्हती. बसच्या डिझेल पंपातील नट अचानक निखळल्यामुळे गाडी बंद पडल्याचे चालकाच्या निदर्शनास आले. बस बंद पडली तेव्हा साधारणतः 30 ते 35 प्रवासी होते. काही प्रवाशांनी चालक व वाहकाकडे विचारणा केली असता डिझेल पंपातील नट अचानक निखळल्याचे त्यांनी सांगितले. चालक व वाहकाने नट रस्त्यावर कुठेतरी पडला असावा म्हणून शोधण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत साधारणतः 1 ते 1.5 तास उलटलेला होता. यावेळी प्रवासी ताटकळत रस्त्यावरच उभे राहिल्याचे चित्र होते.